स्वामींनी आजही कृपा केली, रोजही कृपा करतात, रोज चमत्कार दाखवतात. आता समोरही दिसते, मी कॅमेऱ्याने झूम करते पण ते दिसत नाही, खूप लांब आहे आणि मी तिकडे जाऊ शकत नाही. माझं इकडं काम आहे थोडंसं, त्यामुळे मी इथं बसलेली आहे. तर मी तुम्हाला स्वामींचे किती अनुभव सांगू, मला रोजच एक अनुभव येतो आणि स्वामींची खरंच खूप कृपा. मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते की स्वामीं स्वामींनी माझी काळजी घेतात आणि स्वामींना माझी सेवा आवडते. हे लाखपटीचं माझ्यासाठी खूप माझं माझं भाग्य मी समजते. तर तुम्हाला आता मी तिथं जाऊ शकत नाही आणि इथून झूम करते तर तुम्हाला कॅमेऱ्यात मी दाखवू शकत नाही. मला रोजच स्वामींची कृपा होते माझ्यावर. मी कुठेही जाऊ, कुठेही काही खाओ पिओ, कुठेही जाऊ, ते कधीही मला संकटात सोडत नाही. मी हाक मारली तर ते नक्की धावून येतात आणि माझ्यावर हमेशा त्यांची कृपा आहे. म्हणून मी एवढंच सांगेल, तुमच्याने जेवढी होईल तेवढी अखंड नमस्मरण सेवा करा. तुमच्या नाही पारायण होत नाही, दुसऱ्या केंद्रात जाणं होत नाही, दुसरं काही सेवा होत, तर अखंड नमस्मरण करा. भगवंत कधीच काही मागत नाही. खऱ्या मनाने त्यांचं स्मरण करा. भगवंत कधीच कोणाला निराश करत नाही. मी आजही माझ्या कामासाठी झालेली आहे. परमेश्वराने माझं काम नीट व्यवस्थित व्हावं एवढीच त्यांच्या त्यांच्या चरणी इच्छा आहे. मी कालच केंद्रात जाऊन आलेली आहे. आज आज नाही जाऊ शकत मी, माझंच काम आहे त्यामुळे मी जाऊ नाही शकत. पण त्यांचे आशीर्वाद हमेशा आमच्या पाठीशी राहतील. श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. सॉरी, मी इथून तुम्हाला दाखवू शकत नाही स्वामी.